नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, एक म्हण आहे, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. म्हणजे एखादी एखादी घटना किंवा एखादं प्रकरण जेव्हा आपल्याला आपण जेव्हा ते प्रत्यक्ष कृतीत आणतो किंवा करतो किंवा एखादी वस्तू आपण जेव्हा वापरतो तेव्हाच आपल्याला त्याच्यातलं नॉलेज येते, माहिती येते, समजते किंवा ती व्यक्ती कशी आहे, ते वाहन कसं आहे, ती मंडळी कशी आहे, हे सर्व आपल्याला केव्हा समजेल? जेव्हा आपण त्याच्यामध्ये जाऊ, मिसळू किंवा ते करू प्रत्यक्ष. मी हे यासाठी सांगतो, परवा पुन्हा एकदा बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे आपल्या म्हणजे शनिवार रविवारला विधानसभेला अधिवेशनाला सुट्टी असते म्हणून बुलढाण्यात आले. आणि मग मी मागच्या एका व्हिडिओत म्हटलं होतं की त्यांच्या जिल्ह्यामध्ये किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठल्यातरी आश्रमशाळेमध्ये किंवा कुठेतरी काही विद्यार्थ्यांना काही मेसमध्ये काही विषबाधा झाल्याची बातमी ऐकली होती. आणि त्यावर मग साहजिकच मतदारसंघात आल्यानंतर आमदार म्हणून त्यांनी माहिती घेतली असेल आणि माहिती घेतल्यानंतर मग आलेच आमची बुमधारी. आणि मग या बुमधाऱ्यांनी विचारणा केली, इकडले तिकडले प्रश्न विचारत असं तसं करत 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 आणि त्याच्यामध्ये एक काहीतरी बातमी सामना पेपरची आहे, त्या सामना पेपरमध्ये तुमच्या बाबतीत असं आहे तसं आहे, तर तेव्हा सामनाचा खरपूस समाचार लगेच त्यांनी घेऊन टाकला. आणि त्या संजय राठोडांच्या बाबतीत सुद्धा प्रचंड उद्गार काढून एकदम पानं उतारा करून टाकला. त्यानंतर संजय गायकवाड यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना राज्याचं अन्न आणि औषध प्रशासन विभाग हे संपूर्णतः उघडं करून टाकलं. आश्रमशाळेचे जे मेस असतात किंवा कॅन्टीन असतात किंवा राज्यामध्ये जे कोणतेही खानावळी असतील, दुकानं असतील, वैद्यकीय किंवा दुकानदारी असेल ज्याच्यामध्ये औषधी वगैरे मिळतात असं, या प्रत्येक दुकानाची तपासणी करणारं एक यंत्रणा महाराष्ट्रामध्ये आहे आणि ते खातं आहे अन्न आणि औषध प्रशासन विभाग. या अन्न आणि औषध औषध प्रशासन विभागाचे अधिकारी खरंच या खात्यात अधिकारी कर्मचारी आहेत की नाही, किंवा जे काही आहेत ते फक्त हे जे राज्यामध्ये जे दुकानदारी सुरू आहे, हॉटेलिंग असतील, बाकीचं काय ज्याच्याही त्या संबंध आहे, या लोकांनी व्यवसाय करायचे आणि ते कसेही करायचे, त्यातून पैसा कमवायचा, जनतेच्या जीवाशी खेळायचं आणि या सर्व लोकांना महिन्याकाठी शासकीय तिजोरीतून पगार घेणाऱ्या या लोकांना, या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना एका गावातल्या किंवा परिसरातल्या किंवा तालुक्यातल्या दुकानात तो पैसा जमा करायचा, फकीरा फंड ज्याला म्हणता येईल किंवा हप्ता म्हणता येईल, तो जमा करायचा आणि हे अधिकारी शासनाच्या गाडीत पेट्रोल टाकून दौरा म्हणून करायचा म्हणून तिकडे येतात आणि त्या दिवशी जमा झालेली ती लाखो लाखो रुपयाची खंडणी किंवा लाखो लाखो रुपयाचा तो मलिदा किंवा लाखो लाखो रुपयाचा हप्ता हा घेऊन जायचं काम ते करतात आणि नंतर त्याची वाटणी जिल्हा अधि जिल्ह्याच्या अधिकाऱ्यापासून ते राज्याच्या मुंबईच्या अधिकाऱ्यापर्यंत होते. आता हे सर्वसामान्य माणसाला माहीत आहे, पण आमदार संजय गायकवाडनी तर त्या दिवशी ते उजागर करून टाकलं. त्यांनी सांगितलं की या खात्यात अधिकारी शिवीगाळच केली, ते आता त्यांच्या तोंडात जे ओटात आहे ते तोंडात आहे ते ओटात आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हे हरामखोर आहेत, हे लोक, हे कर्मचारी, हे आमदारांचा सुद्धा फोन घेत नाहीत, आमदाराचा फोन घेत नाहीत. मग आता सांगा मंडळी, हा निश्चित आमदार संजय गायकवाड यांना आलेला प्रत्यय आहे. कधीतरी त्यांनी या अनुषंगाने फोन केला असेल वरिष्ठांना त्यांच्या किंवा या अधिकाऱ्यांना अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या, आणि त्यानुसार त्यांच्या फोननुसार किंवा त्यांच्या झाल्याच्यानुसार कारवाई झालेली नाही किंवा फोनही घेत नाहीत असं जर ते म्हणत असतील तर काय परिस्थिती आहे मंडळी. म्हणजे एखाद्या खानावळीमध्ये किंवा एखाद्या दुकानामध्ये किंवा एखाद्या कुठल्याही यंत्रणेमध्ये जर काही दोष निघाला आणि त्या दोषाच्या बाबतीत जर आपण वरिष्ठांकडे फोन केला, पत्रव्यवहार केला किंवा लोकप्रतिनिधीपर्यंत गेलो, लोकप्रतिनिधींनी मग वरिष्ठांकडे चर्चा केली, तर अशा वेळेस फोन हे असं एक माध्यम आहे की ज्या निमित्तानं अर्ध काम तुमचं त्याच्यावर होते. आणि अशा वेळेस आमदारांचे जर फोन हे लोकप्रतिनिधी या अधिकारी घेत नसतील तर संजय गायकवाडांनी जो शब्द त्यांच्यासाठी वापरला तो मला तर खूप आवडला, खूप आवडला. अनेकांनी किंवा अनेक न्यूज चॅनलनी तो शब्द खोडून दाखवला, खोडला, त्या जागी आवाज कमी केला. पण मी हे म्हणतो की संजय गायकवाडांनी जे म्हटलं ते अगदी तंतोतंत खरं आहे. खरोखरच हरामखोर हा शब्द त्या अधिकाऱ्यांना शोभतो, तंतोतंत शोभतो.
म्हणजे तुम्ही सांगा ना, तुमच्या परिसरातलं एखादं दुकानदार दुकान कधी चेक झालं का? मग ते किराणा दुकान असेल, मेडिकल दुकान असेल, किराणा दुकानात मेडिकल भेटायला लागलं, मेडिकलमध्ये किराणा भेटायला लागला, जे नाही भेटायचं ते तिथं भेटायला लागलं, जे गरज नाही ते भेटायला लागलं, बिना चिठ्ठीची औषधी भेटायला लागली. आणि कुठ्याच कोण्या बिला बिल दिल्या जात नाही. एम आर पीची सगळी सर्व ठिकाणी अशी तशी केल्या जाते. मग कशासाठी आहे हे खातं? हा विभाग कशासाठी आहे? आणि याच्यातून या यंत्रणेला, या अधिकाऱ्यांना जेव्हा हरामखोर म्हटलं गेलं तेव्हा निश्चितच संजय गायकवाडांनी अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या मंत्र्याला सुद्धा याच्यातून सोडलं. खरं म्हणजे यावेळेचं अधिवेशन चांगली करमणूक होते मंडळी. सुधीर मुनगंटीवार तर खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष नेते शोभतात की जे सध्या विरोधी पक्ष नेत्यांना शक्य नाही, काहीच त्यांना विरोधी पक्ष नेता म्हणून कुठली तयारी नाही, त्याहीपेक्षा किती पटीनं चांगली भूमिका सुधीर मुनगंटीवार होत आहे. अक्षरशः देवेंद्र फडणवीसांना ते सोलतायत, केळा केळात केळाचा आपण टरफल काढतो तशा पद्धतीनं सोलतायत आणि विरोधी पक्ष मुंग गिळून आहे काय असं दिसते. त्यामुळे एकंदरीत या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थानं सत्तारूढ पक्षातीच लोक खऱ्या अर्थानं काही मुद्दे आणि काही मामले किंवा काही ब्रेकिंग न्यूज राज्याला देत आहेत असं यावरून दिसते. एकंदरीत काय तर संजय गायकवाडांनी जो काही प्रयोग केला किंवा संजय गायकवाडांनी आपल्या मतदारसंघात आल्यानंतर जो काही दौरा केला आणि ते त्यांना दिसलं आणि वाहिनीच्या प्रतिनिधीशी बोलताना जे काही बोलले त्यावर मी ठाम आहे. आणि असेच लोकप्रतिनिधींना या पद्धतीनं अशा पद्धतीनं ज्या ज्या कोण्या खात्यामध्ये असे अधिकारी असतील तर त्यांना मग ते त्यांनी दिलेला ठोसा असेल किंवा त्यांच्यासाठी आवश्यक असलेला शब्द हा सुद्धा त्यांनी वापरला पाहिजे असं मला वाटतं. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.